श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांना माझा स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्त आपल्या स्वामींच्या चरणी विविध अशा प्रार्थना करत असतात, परंतु या प्रार्थना करत असताना स्वामींनी आपल्याला जो संदेश दिलेला आहे तो स्वामी संदेश तुमच्यासमोर मी घेऊन आलो आहे. फक्त स्वतःचा विचार करणारे लोक फार थोड्या काळासाठी प्रगती करू शकतात. बघा, स्वामींनी अतिशय माफक शब्दामध्ये आपल्याला संदेश दिलेला आहे. फक्त स्वतःचा विचार करणारे लोक फार थोड्या काळासाठी प्रगती करत असतात, पण जे सगळ्यांचा विचार करतात त्यांची प्रगती कायमच होत असते. त्याच्यामुळं आपल्याला आयुष्यामध्ये कोण्यावेळी थोडासा अडथळा आला असेल आणि कुठंतरी आपली प्रगती आपल्याला थांबल्यासारखी वाटत असेल तर या स्वामी विचारातून, या स्वामी संदेशातून आपल्याला नक्कीच प्रेरणा मिळणार आहे. कारण काही लोक असतात जे फक्त स्वतःचा विचार करत असतात आणि स्वतःची ओटी भरण्याचा प्रयत्न करत असतात, तर माझी खूप सारी प्रगती झाली आहे अशा प्रकारचा एक न्यूनगंड, अशा प्रकारचा एक मेसेज आपल्या मनामध्ये घेऊन बसलेले असतात. परंतु स्वामींचं म्हणणं आहे की जे लोक फक्त स्वतःची प्रगती करत असतात ते फक्त काही काळासाठी असते, त्याला दीर्घकाळ किंवा त्याला एक आयुष्य नसतं, त्या प्रगतीला आयुष्य नसतं. तुमची आयुष्यभरासाठी प्रगती व्हायची असेल तर तुम्ही तुमच्या विचारांसोबत दुसऱ्याचा विचारसुद्धा करणं अत्यंत आवश्यक आहे. बघा किती मोठा संदेश आहे. त्याच्यामुळं आपण कधीच असा विचार करायचा नाही की माझी प्रगती होत नाही किंवा मी दुसऱ्याचा विचार का करू. तुम्ही प्रथम दुसऱ्याचा विचार करा, त्यावेळेस तुमची प्रगती कशी होते आणि तुम्हाला कशा प्रकारचं समाधान मिळतंय. कारण ज्या वेळेस एखाद्या गोष्टीतून समाधान मिळतं तिथूनच खरी आपली प्रगती सुरू होत असते. त्याच्यामुळे स्वामींनी सांगितलेल्या संदेशाचा संपूर्ण स्वामी भक्तांनी विचार करावा आणि या पद्धतीनं स्वामींनी सांगितलेल्या या विचारानं आपल्या जीवनामध्ये चालण्याचा आपण सगळेजण प्रयत्न करूया आणि स्वामींना या ठिकाणी नमन करून त्यांचं नामस्मरण करूया. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.